नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लव्ह जिहादच्या समस्येने देशात अत्यंत उग्र रूप धारण केलेले आहे. अनेक हिंदू परिवारांना, हिंदू तरुणींना याचे चटके बसताना दिसत आहेत. या समस्येची दाहकता लक्षात घेऊन देशातल्या अनेक राज्यांनी लव्ह जिहादच्या विरोधात अत्यंत कठोर कायदे केलेले आहेत. या यादीमध्ये आता आसामची भर पडलेली आहे. आसामचे मुख्यमंत्री Hemanta Biswa Sharma यांनी आसाममधला लव्ह जिहाद आणि लँड जिहाद रोखण्यासाठी लवकरच कठोर कायदे करणार अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दरमहा दीड हजार रुपये जमा करणारे महायुती सरकार या दिशेने विचार करणार आहे का? लव्ह जिहादचा कायदा आणणार आहे का? यशश्री शिंदे हिच्या अत्यंत क्रूर हत्येनंतर हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात निर्माण झालेला आहे. लव्ह जिहाद आणि लँड जिहादच्या माध्यमातून लोकसंख्येचं गणित बिघडवण्याचं षडयंत्र संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. तरुणींना लव्ह जिहादच्या जाळ्यात ओढायचं, त्यांचं धर्मांतर करायचं, हे प्रकार सर्रास घडताना दिसत आहेत. आणि विशेष करून ज्या राज्यांमध्ये मुस्लिमांचा टक्का मोठा आहे तिथे ही धग विशेष करून जाणवते. आणि हे प्रकार रोखण्यासाठी आसामचे मुख्यमंत्री Hemanta Biswa Sharma यांनी मनावर घेतलेलं आहे. त्यांनी घोषणा केलेली आहे की राज्यातला लव्ह जिहाद आणि लँड जिहाद रोखण्यासाठी आम्ही लवकरच कठोर कायदे आणणार आहोत. जे तरुण हिंदू तरुणींना लव्ह जिहादच्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करतात त्यांना जन्मठेप आणि दंडाची तरतूद या कायद्याअंतर्गत करण्यात येणार आहे. अनेक राज्यांनी प्राथमिकता देऊन हा कायदा मंजूर करून घेतला. गुजरात, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा राज्यांमध्ये हा कायदा आधीच लागू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार सत्तेवर आहे. जेव्हा हे सरकार सत्तेवर आलं तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की हे हिंदुत्ववादी सरकार आहे. त्यामुळे या सरकारकडून जनतेच्या अपेक्षा आहेत. लव्ह जिहाद कायदा या सरकारने आणावा असं जनतेच्या मनात आहे. महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे महायुती सरकारकडे फार वेळ नाही आहे. परंतु जर सरकारकडे इच्छाशक्ती असेल तर आजही हे शक्य आहे. सरकारला फक्त एक वटहुकूम काढायचा आहे आणि विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून त्या अधिवेशनामध्ये हा वटहुकूम मंजूर करून घ्यायचा आहे. सरकारकडे आज पुरेसं बहुमत आहे, त्याच्यामुळे ही गोष्ट अशक्य अजिबात नाही आहे. फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इच्छाशक्ती दाखवण्याची गरज आहे. उरणच्या यशश्री शिंदे या तरुणीच्या निर्घृण हत्येनंतर ही बाब प्रकर्षाने समोर आलेली आहे. उरणमध्ये नेमकं काय घडलं? यशश्री ही अल्पवयीन होती, न कळत्या वयात होती. दाऊद शेखच्या लक्षात आलं की हे सावध आपण टिपू शकतो. दाऊद शेख तिच्यापेक्षा आठ वर्षाने मोठा होता. त्याने बरोबर तिला गळ्याला लावलं, कारण ते वयच तसं असतं, त्या वयामध्ये कोणालाही मूर्ख बनवणं शक्य असतं. दाऊद शेखने तिला नादी लावलं, परंतु तिच्या पालकांच्या जेव्हा ही बाब लक्षात आली तेव्हा ते सावध झाले, त्यांनी पोलिसांमध्ये प्रकरण नेलं. पोलिसांमध्ये पोस्को अंतर्गत दाऊद शेखला अटक केली आणि त्याला चार महिन्याची कैद झाली. पोलिसांनी त्याचवेळी जर त्याच्यावर कठोर कारवाई केली असती, जर काही कठोर कलमं लावली असती तर दाऊद शेख इतक्या स्वस्तात सुटला नसता. पोलीस अत्यंत सामान्य सामान्य प्रकरणांमध्ये आरोपींना थर्ड डिग्री लावतात. दाऊद शेखला बहुधा थर्ड डिग्री लागली नसेल आणि त्याच्यामुळे त्याला कायदा म्हणजे हा खेळ वाटला. चार महिन्याच्या कैदेनंतर जेव्हा तो बाहेर आला तेव्हा तो सुडाने पेटला होता आणि त्याने यशस्वीचा बळी घेतला, अत्यंत निर्घृणपणे तिची हत्या केली. हे प्रकार देशभरात सुरू आहेत, फक्त गावखेड्यातच नाही तर मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये सुद्धा हे प्रकार सर्रास चाललेले आहेत. शहरा शहरांमध्ये मिनी पाकिस्तान निर्माण झालेले आहेत आणि या पाकिस्तानमध्ये अनेक हिंदू कुटुंब राहत असतात. अत्यंत धास्तावलेली, अत्यंत तणावाखाली या कुटुंबाची तरुण मुलगी जेव्हा घरातून बाहेर पडते तेव्हा पालकांना कायम धास्ती असते की माझी मुलगी सुखरूप परत येईल का, माझी बहीण सुखरूप परत येईल का. अशा कुटुंबांना टार्गेट केलं जातं, त्याच कुटुंबातल्या तरुणींची शिकार करण्यात येते, त्यांना सावध बनवण्यात येतं. आणि एकदा लव्ह जिहादची घटना घडली की ते संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. महाराष्ट्र सरकारने जेव्हा लाडकी बहीण योजना आणली तेव्हा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक खूप चांगली टिप्पणी केली होती. ते असं म्हणाले होते की तरुणींना महिन्याला दीड हजार देण्यापेक्षा त्यांना सुरक्षा द्या. आणि यशस्वीच्या उदाहरणानंतर तर ही बाब ठसठशीतपणे समोर आलेली आहे की तरुणींना आज सुरक्षेची गरज आहे. एकेकाळी उत्तर प्रदेशमध्ये अशा प्रकारची परिस्थिती होती, समाजवादी पार्टीची सत्ता होती आणि त्यांच्या सत्ता काळामध्ये संध्याकाळी सात नंतर तरुणी काय महिलांना सुद्धा बाहेर पडणं कठीण होतं. राज्यातल्या तरुणींचं जर लव्ह जिहादच्या संकटापासून रक्षण करायचं असेल तर एक कठोर कायदा हवाच हवा, परंतु हा कायदा अंमलात आणू शकेल अशा प्रकारची राज्य यंत्रणा सुद्धा हवी, तशा प्रकारचं सरकार सुद्धा हवं. सरकार कोणाचंही असो, मानसिकता राज्यकर्त्याची इच्छाशक्ती खूप महत्त्वाची असते आणि कायदा अशा प्रकारे हवा जी व्यक्ती तरुणींना लव्ह जिहादच्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करते त्या व्यक्तीला तर शासन झालंच पाहिजे, परंतु त्या व्यक्तीला मदत करणारे तिचे कुटुंबीय, त्या व्यक्तीचे मित्र या सगळ्यांवर वरवंटा चालला पाहिजे. जर इतकी दहशत आणि दरारा या कायद्याने निर्माण केला तरच तरुणी सुरक्षित राहू शकतात, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आजचं राजकारण खूप विचित्र झालेलं आहे. म्हणजे मतांच्या गणितासाठी एखाद्या बलात्काराच्या पाठीशी सुद्धा राजकीय पक्ष उभे राहतात. उत्तर प्रदेशचं उदाहरण आहे. उत्तर प्रदेशमध्ये मोईद खान नावाच्या एका समाजकंटकाने एका बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला लक्ष्य केलं, तिच्यावर गँगरेप केलं. म्हणजे गँगरेप करणारी जी गँग होती त्याचा हा म्होरक्या होता. आणि जेव्हा ही बाब उघड झाली तेव्हा तो मुसलमान आहे म्हणून समाजवादी पार्टी आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष त्या मोईद खानच्या पाठीशी उभे राहिले, त्याच्या बचावासाठी प्रयत्न झाला. परंतु सुदैवाने उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ यांच्यासारखा खमका मुख्यमंत्री आहे, त्याच्यामुळे आज मोईद खान तुरुंगात आहे आणि त्याच्या मालमत्तांवर आज वरवंटा चालतोय, बुलडोजर चालतोय. काही महिन्यापूर्वी श्रद्धा वालकरची हत्या करण्यात आली होती आणि ती हत्यासुद्धा अत्यंत क्रूरपणे करण्यात आली होती. यशश्री शिंदेच्या हत्येमध्ये सुद्धा तेच क्रौर्य दिसलं.
परंतु या तरुणी एका बाबतीत सुदैवी आहेत, किमान त्यांच्या हत्येची चर्चा तरी झाली. अशा कितीतरी श्रद्धा वालकर आहेत, अशा कितीतरी यशश्री शिंदे आहेत ज्यांचे मृतदेह कुठच्या तरी खाड्यांमध्ये, कुठच्या तरी निर्जन ठिकाणी, कुठच्या तरी जंगलामध्ये फेकण्यात येतात आणि अखेरपर्यंत त्यांच्या मारेकऱ्यांचा छडा लागत नाही, कारण चेहरा विद्रूप करण्यात आलेला असतो, कोणताही पुरावा ठेवण्यात आलेला नसतो. पोलीस यापैकी अनेक प्रकरणांचा छडा लावतात, परंतु अनेक आरोपी कधीच समोर येत नाहीत, त्यांच्यापर्यंत कायद्याचे हात कधीच पोचू शकत नाहीत. जेव्हा श्रद्धा वालकर हिची हत्या झाली होती, अत्यंत क्रूर हत्या झाली होती, तेव्हा लव्ह जिहादबद्दल प्रचंड ओरडा झाला होता आणि तेव्हा एका महिला राजकारण्याने अशा प्रकारचं विधान केलं होतं, मला लव माहिती आहे, मला जिहादसुद्धा माहिती आहे, परंतु मला लव्ह जिहाद माहीत नाही आहे. त्यांना कोणीतरी सांगण्याची गरज आहे की केरळ उच्च न्यायालयाने लव्ह जिहादवर शिक्कामोर्तब केलेला आहे, लव्ह जिहाद नावाचा प्रकार अस्तित्वात आहे हे मान्य केलेलं आहे. आणि केरळमध्ये फक्त हिंदू नाही तर तिकडचे ख्रिश्चनसुद्धा लव्ह जिहादच्या नावाने ठणाणा करतायत, कारण त्यांनासुद्धा त्याची झळ बसते, त्यांनासुद्धा त्याचा त्रास होतोय. अनेक ख्रिश्चन मुली या लव्ह जिहादमुळे उद्ध्वस्त झालेल्या आहेत. त्याच्यामुळे याच्यातला जो धार्मिक रंग आहे तो मतांच्या गणितासाठी नाकारण्याचा प्रयत्न जे करतात त्या लोकांपासून सावध राहण्याची गरज आहे. आणि राज्य सरकारने कायद्याचं हे जे कवच आहे ते महाराष्ट्रातल्या तरुणींना देण्याची तात्काळ आवश्यकता आहे. हे लव्ह जिहादचे प्रकार घडतात आणि धास्तावलेले पालक जेव्हा पोलीस ठाण्यामध्ये जातात आणि जेव्हा मुलीचे पालक त्या मुलीचं वय पोलिसांना सांगतात तेव्हा पोलीस म्हणतात की कोणावर तरी पळून गेली असेल. ते पालकांना झापतात की तुमचं लक्ष नाही तुमच्या मुलीवर, परंतु या मुलीला पळवून नेलेलं असेल, तिला फूस लावण्यात आली असेल, तिला फसवण्यात आलं असेल, अशा प्रकारच्या शक्यतांचा पोलीस विचारच करताना दिसत नाहीत आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचे आरोपींचं फावतं. लव्ह जिहाद हे एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. आपल्याला माहीत असेल की लव्ह जिहादसाठी तर रेड कार्ड जारी करण्यात आलेली आहेत आणि हे रेड कार्ड मशिदीतून जारी करण्यात आलेली आहेत. अशा प्रकारची रेड कार्ड अस्तित्वात आहे हे सुद्धा पुराव्यानिशी स्पष्ट झालेलं आहे. एखाद्या तरुणीला जेव्हा असं नादाला लावण्यात येतं तेव्हा फक्त एक तरुण त्याच्यामध्ये सहभागी नसतो, अनेकदा त्या तरुणाचं कुटुंब असतं, त्या तरुणाचे मित्र असतात आणि त्या सगळ्या टोळीच्या मदतीने या तरुणीला पळवून नेण्यात येतं, तिचं धर्मांतर करण्यात येतं आणि तिचं आयुष्य नासवण्यात येतं. जेव्हा लव्ह जिहादची प्रकरणं उघड होतात आणि कुटुंबियांना सवाल विचारले जातात तेव्हा कुटुंबीय काखावर करून मोकळे होतात, मित्र काखावर करून मोकळे होतात की आम्हाला यातलं काहीच माहीत नव्हतं आणि स्वतःची सुटका करून घेत असतात. अनेक ठिकाणी अशा सुद्धा घटना झालेल्या आहेत की एखादी तरुणी लव्ह जिहादच्या जाळ्यामध्ये सापडते, ती लग्न करते म्हणजे निकाह करते, निकाहानंतर तिचं धर्मांतर होतं आणि धर्मांतर झाल्यानंतर तिला असामान्य छळवणुकीला आणि पिळवणुकीला सामोरं जावं लागतं. ही तरुणी जीवनाला कंटाळते, अनेकदा आत्महत्येच्या मार्गाने ती स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करते आणि आत्महत्या जर शक्य झाली नाही तर ही तरुणी घटस्फोटाच्या मार्गाने स्वतःला या जंजाळातून मोकळं करण्याचा प्रयत्न करते.
अशा वेळी काय होतं ते सुद्धा लक्षात घ्या. ज्या तरुणाला त्या तरुणीने सोडलेलं आहे आणि त्या तरुणाला ती घटस्फोट देण्याचा प्रयत्न करते, तो तरुण बेफिकीर असतो. तो आणखी एक लग्न करतो आणि मोकळा होतो, कारण त्याच्या धर्मामध्ये तशी परवानगी आहे. परंतु या तरुणीला घटस्फोट देण्याबाबत तो कधीच गंभीर नसतो, कारण ती तरुणी तर आता त्याच्या आयुष्यामध्ये नाही आहे, त्यामुळे तिला घटस्फोट दिला काय न दिला काय याच्या आयुष्यात काहीच फरक नाही पडत. परंतु त्या तरुणीच्या आयुष्याची मात्र फरफट होते. तिला न्यायालयाच्या फेऱ्या माराव्या लागतात, तिला वकिलांना पैसे द्यावे लागतात. अनेकदा अशी क्षमतासुद्धा त्या तरुणीकडे नसते आणि तिचं आयुष्य अक्षरशः बर्बाद होतं. अशा प्रकारच्या लव्ह जिहादच्या घटना घडतात. त्याच्यानंतर समाजाची रिॲक्शन काय असते हे बघणंसुद्धा आवश्यक आहे. श्रद्धा वालकरचं प्रकरण घेऊ. तिची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हत्येनंतर तिच्या मृतदेहाचे तुकडे तुकडे करण्यात आले आणि ते फ्रीजमध्ये ठेवण्यात आले. आणि याच्यानंतर हिंदू समाजाने मोर्चे काढले. त्या मोर्चामध्ये तिचे पालकसुद्धा सहभागी झाले होते. परंतु अशा मोर्चाने साध्य काय होतं? तुमचा संताप व्यक्त होतो, तुमची हळहळ व्यक्त होते, परंतु ज्या हिंस्त्र श्वापदाने त्या मुलीची हत्या केली आहे तो किती पाशवी आहे बघा. आफताब, श्रद्धाचा जो बॉयफ्रेंड होता, त्याने काय केलं? श्रद्धाची हत्या केली, तिचा मृतदेह फ्रीजमध्ये ठेवला, म्हणजे मृतदेहाचे तुकडे फ्रीजमध्ये ठेवले. एका ॲपवरून दुसऱ्या तरुणीशी संपर्क केला, तिला घरी बोलवलं आणि फ्रीजमध्ये ते मृतदेहाचे तुकडे असताना त्याने त्या दुसऱ्या तरुणीशी शय्यासोबत केली. म्हणजे जे लोक इतके निढावलेले आहेत, इतके पाशवी आहेत, इतके क्रूर आहेत, म्हणजे ज्यांच्यातलं माणूस पण संपलेलं आहे, त्यांना तुमच्या मेणबत्ती मोर्चाने काय फरक पडणार आहे? या श्वापदांसाठी असे कठोर कायदे अस्तित्वात आले पाहिजे की ज्याच्यामुळे ते जिवंत असताना त्यांना इतक्या प्रकारच्या यातना झाल्या पाहिजेत की अशा प्रकारचा गुन्हा दुसऱ्या एखाद्याने करायला धजावता कामा नये. त्यामुळे हिंदू तरुणींना लव जिहादच्या जाळ्यामध्ये उडल्यानंतर, त्यांच्यावर अत्याचार झाल्यानंतर, त्यांची हत्या झाल्यानंतर, त्यांच्या मृतदेहाचे तुकडे झाल्यानंतर फक्त हळहळण्यात, संतापण्यात आणि उसासे टाकण्यामध्ये काय अर्थ आहे? फक्त मेणबत्ती मोर्चा काढण्यामध्ये काय अर्थ आहे? त्यापेक्षा असे प्रकार होण्याच्या पूर्वी हे जाळं जेव्हा टाकलं जातं आहे तेव्हा जाळं टाकणाऱ्याला कठोर शिक्षा करण्यासाठी हा लव्ह जिहाद कायदा अत्यंत गरजेचा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहेत, ते महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना सुरक्षेची ही भेट देणार आहेत का? लवकरच रक्षाबंधनाचा सण जवळ येतोय. या रक्षाबंधनाच्या सणाला महायुती सरकारने, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींना ही भेट जरूर द्यावी अशी आमची आग्रहाची विनंती आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेची हीच इच्छा आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, या व्हिडिओखाली व्यक्त व्हा, तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.